अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24 live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहतो महाराष्ट्रभर चौकडं होळीचा सण मोठ्या आनंदाने साजरा होतो आहे. तसेच आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते यांच्या घरीसुद्धा आज होळी साजरी केली जाते. अगदी घरातील लहान थोर सर्वजण या होळीच्या सणामध्ये सहभागी होत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं हे सण, हा उत्सव आपण कसा साजरा करत आहात. आका, काय सांगाल, गेली अनेक वर्षांपासून आपला हा होळीचा सण आपल्या घरी साजरा केला जातो, काय सांगाल आपण?
होळीचा सण म्हणजे जे काय वाईट गोष्टी आहेत त्या होळीमध्ये दहन करायच्या असतात. म्हणजे अहंकार असेल किंवा आपल्या मनातले जे काय वाईट विचार असतील याचं सगळ्यांचं होळीमध्ये दहन करायचं असतं आणि चांगले विचार घ्यायचे असतात. होळी म्हणजे म्हणजे वाईटावर चांगल्याने मिळवलेला विजय म्हणजे होळी आहे. आणि होळी खरं तर होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण होती आणि भक्त प्रल्हाद हा नेहमी देवाचं नाव घ्यायचा आणि तो चुकून राक्षस कुळामध्ये जन्माला आलेला होता आणि हिरण्यकश्यपूला ते आवडत नव्हतं, म्हणून त्यांनी ठरवलं की म्हणजे खूप प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला तरी तरी भक्त प्रल्हाद त्याच्यातनं वाचायचा. मग त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की होलिका ही कश्यपूची बहीण होती, तिने त्याला मांडीवरती घ्यायचं आणि ज्यावेळेस तो पेटेल त्यावेळेस ही राक्षसीण होती, हिने मोठा अवतार करून बाहेर पडायचं. पण तसं न होता ते होलिका त्याच्यामध्ये जळून दहन झाली आणि भक्त प्रल्हाद त्याच्यातनं बाहेर चांगल्या प्रकारे बाहेर पडला. म्हणजेच वाईटाने म्हणजे वाईट गोष्टींचा नेहमी नाश होत असतो आणि चांगल्याचा हा विजय होत असतो. हे खरं तर होळीचं प्रतीक आहे. आणि तेव्हापासून सगळेजण आपल्या दारामध्ये होळी करतात आणि होळीमध्ये जे काही आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असतील किंवा विचार असतील त्याचं सगळ्याचं होळीमध्ये दहन करायचं आणि नव्या विचारानं, नव्या उमेदीनं नवीन वर्षाचं स्वागत करायचं असतं. म्हणून होळीचं पूजन करतात.
ज्या आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना आपण शुभेच्छा कसा द्याल?
सगळ्यांना मी होळीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि उद्या प्रत्येकाने होळी खेळायची असते, रंग खेळायचे असतात आणि त्या रंगामध्ये सगळ्यांनी न्हावून निघायचं असतं आणि तसंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा चांगले चांगले रंग भरायचे असतात आणि वाईट गोष्टींचा आपण दहन करायचं असतं.
राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते, आपण त्यांची गप्पा मारूयात. दादा, आपल्या जनतेला आपण काय द्याल?
चांगल्या आणि वाईट गोष्टीची चर्चा होत असते, पण वाईट गोष्टी सोडाव्या लागतात आणि चांगल्या घ्यायच्या असतात. होळीचा सण एक चांगला सण आहे. वाईट गोष्टी सोडून देतो, चांगल्या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे.
आपले जे नागरिक आहेत त्यांना शुभेच्छा.
होळीच्या मनापासून शुभेच्छा. आनंदात राहा, आनंदात आनंद घ्या, सगळ्यांच्या बरोबर चांगलं वागा. धन्यवाद.
आणि दादांनी सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांनी हा होळीचा सण आनंदाने साजरा करावा. उद्या येणारी रंगपंचमी ती सुद्धा रंगामध्ये न्हावून निघून आपण साजरी करावी असा सल्ला या ठिकाणी दादांनी दिलेला आहे. Daksh Times24live, Shrigonda.